Solapur महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहराच्या राजकारणात मोठ्या घडामोडी घडताना दिसत आहेत. अनेक इच्छुकांना उमेदवारी नाकारण्यात आली, तर काही अनपेक्षित नावांच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडली. या प्रक्रियेत अनेकांचा राजकीय गेम झाल्याची चर्चा शहरात रंगत आहे. निवडणुकीच्या ऐन तोंडावर एमआयएम पक्षाचे सोलापूर शहराध्यक्ष फारुख शाब्दी यांनी आपल्या अध्यक्षपदासह सदस्यत्वाचा राजीनामा देत खळबळ उडवून दिली. शाब्दी यांच्या राजीनाम्यामुळे या निवडणुकीत एमआयएम पक्षाची कंबर मोडल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. शाब्दी यांच्या राजीनाम्यामागे अनेक कारणांची चर्चा आहे. मुंबईत शहराध्यक्ष असतानाही महापालिका उमेदवारीची जबाबदारी वारिस पठाण यांच्याकडे देण्यात आली. तसेच सोलापुरात शौकत पठाण यांची वाढलेली मध्यस्थी यामुळे शाब्दी नाराज असल्याची चर्चा आहे. याच नाराजीपोटी त्यांनी पद सोडणे पसंत केल्याचे बोलले जात आहे. शाब्दी पक्षातून बाहेर पडल्याने अनेक कार्यकर्ते नाराज झाले असले तरी काहींना नाईलाजाने एमआयएमचीच उमेदवारी स्वीकारावी लागली आहे. फारुख शाब्दी यांचे कट्टर समर्थक मानले जाणारे माजी नगरसेवक गाजी जहागीरदार प्रभाग क्रमांक सोळा मधून निवडणूक लढवत आहेत. या प्रभागात गाजी जहागीरदार यांचे निकटवर्तीय मानले जाणारे कमरुल शेख यांच्या पत्नी एमआयएमकडून इच्छुक होत्या आणि त्यांनी उमेदवारी अर्जही भरला होता. मात्र ऐनवेळी शौकत पठाण यांच्या मेहुणी फिरदोस पटेल यांचा एमआयएममध्ये प्रवेश झाल्याने त्यांना उमेदवारी देण्यात आली. याशिवाय कमरुल शेख यांच्या पत्नीऐवजी पठाण यांनी आपल्या सुनबाईला उमेदवारी दिल्याने वाद अधिकच वाढला. या सगळ्या घडामोडींमुळे कम्मोचा गेम झाला अशी चर्चा मौलाली चौक परिसरात सुरू आहे. नाराज झालेल्या कमरुल शेख यांनी आपल्या पत्नीला अपक्ष मैदानात उतरवले असून पांगुळगाडा घेऊन प्रचार सुरू केला आहे. आपल्यासोबत झालेल्या राजकीय खेळीचा बदला घेण्यासाठी कमरुल शेख सज्ज असल्याची जोरदार चर्चा सोलापुरात रंगली आहे.